तर हॅलो भावानो, तर आपण आज चाललोय ट्रिपला फिरायला मालवणला आणि आमच्या कंपनीतली टीम आहे. हाय ब्रो. आणि आमचा भाऊ तिकडं कोपऱ्यात आहे, अक्षय. तर भावानो, आपण गोव्याला आले. पहिला जाणार तो मालवणला, पण आले गोव्याला आणि रातभर पाऊस जोरात पडलाय आणि गोव्याला आले, रूम बिम घेतले. हे आमचे मेंबर. तर इथं आम्ही गोव्यात रूम घेतले. आता जाणार आहे बीचला, कलिंगड बीचवर आले तर मस्त मजा मस्ती करणार आहे. हे आमचे कंपनीतले चेकर.
चेकर.
आपण
मॅनेजर आम्ही.
Manager manager.
Relax and take notes while I take
manager आहे. तर हो, चला जाऊया, मस्त मजा, एन्जॉय.
Enjoy, well enjoy.
आता गोवा झाल्यानंतर बघूया कुठे जायचं. फिरणार आम्ही 2-3 दिवस. तर भावानो, इथं खरेदी केल्या चड्ड्या बिड्ड्या, बरमोड. ऐकत नाही, सुट्टी नाही. अक्षय कांबळी, आमची टीम. तर इथं बीच आहे भावानो, आपण जाणार आहे बीचवर, मस्ती करणार आहे. ते नॉट. हे चला की बीचवर. हे आमचा आलेलो मेंबर, मेंबर आलेले आहेत. जाऊया, कलिंगड बीचवर आलोय भावानो आपण आता. ते नॉट मजा. रातभर पाऊस पडलाय आणि दिवसभर ऊन पडले, एकदम बेस्ट. जाऊया भावानो.
Hi, hello.
Check आपलं, आपला माणूस, खाऊन पिऊन सुखी माणूस. भावने बीच. समुद्र खवाला भावानो, आज जाऊ दिन झाल्यात. काय जाऊ दे. मजा, एन्जॉय, सगळे एकत्र आले हो का ना? कसा आहे? ओ बा, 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 काय कुठे गेला माझा?
तर भावांनो, सगळीजण इथं गोव्यात येऊन नुसतं ड्रिंक करतात आणि आम्ही काय करायलो, निंबू, निंबूज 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 घ्यायले, प्याले.
有人，
पैसे आहे का नाही? निर्व्यसनी माणसं.
अरे बाबा.
तर भावानी बघा, गोव्यात इथं आम्ही आलोय, तर रूम आहे आमची पुढं, एकदम शांत. तर भावानो, आपली ही रूम आहे इथं, दाखवतो थांबा.
उन्हात वगैरे.
तर भावानो, आपल्याला रवी दादांनी घेऊन आल्यात कुठं माहिती आहे काय? खास करून खास नारळाच्या बागेत फोटो काढायला गोव्यात.
नारळाच्या बागेत, ते ही गोव्यातल्या नारळाचं झाड आहे.
आणि 100 रुपये 100 रुपये पार्किंगला दिले आणि काय नाही ते दाखवाय आणल्या.
नाही नाही नाही, तुम्ही फोटो काढून बघा, फोटो पोस्ट करून बघा.
फोटो काढा फोटो. एक तर पाऊस पडाला आहे आणि नारळाची नारळ ही ही नारळाची झाडं बघायसाठी आहे.
नारळाच्या बुडक्याचे फोटो काढा.
त्यांच्या गोव्यात तिथं बघत बसलो असतो की काय तो. तर भावांनो, आपण आलो इथे फोटोशूट करायला बा नारळाच्या झाडापाशी. अरे काय विषय, फॉरेनर आले आत येऊ. काय विषय नाही.
फोटो बघ रे, ब्लॉग बघून, ब्लॉग मध्ये
This is oh photo
हे मस्त आलाय हा photo.
one sun and very very difficult, very difficult मौसम is very bright in
ए, तिने ऐकतील आणि पोलीस बोलतील.
有人，
very nice place is good thing. तर भावानो, जाऊया इथे व्हिडिओ करायला.
हे काढा की थांबा की मामा, कोण काढून घेणार? थांबा.
अमोल दादा.
ही नारळाची झाडं भावांनो, आणि या नारळाच्या झाडापाशी किती 20-30 जण आहेत नी नुसतं फोटो काढले काय या नारळाच्या झाडापाशी. काय विषय काय काय.
ह्याचा काय, हे सगळं वेगळंच असतं.
चलो, I am go to back. Akshay, please come.
有人。
Oh my God, this is goggle and घालिंग आणि फोटो काढिंग. हो, this is funny guy. भावानो, बघा इथं बेडकं बिडकं आहे आणि त्यांच्या संग फोटो काढले ते लोक. काय खोया लवडे, काय सांगू तुम्हाला.
लवडे.
आणि आमच्या इथं आम्ही काम करतो तिथं खाली मशनीच्या खाली बेडके राव राव करतात. I know, दुनिया काय कुठली कुठली गेली. लोक बघा, नारळाच्या झाडाखाली फोटो काढू लागली. बोंबा बोंब.
चलो चलो goa. पण बघा, गोव्यात आला का नाही नुसतं पार्किंगला पैसे फाडतात भावानो. तर आपण ही बाग असं म्हणजे काय कसले नारळाचे फोटो काढायचं हे लोकेशन. आता आम्ही चाललोय, आम्हाला बाद झाली आता लास्ट पण इथं अर्धा किलोमीटर चाललो, वैताग आला. तुम्ही काय येऊ नका सा, लोकेशन टाकल्यावर नुसतं नारळ झाड आहे. आणि आणि इथं तुम्हाला एक दाखवतो बघा, आहे काय बेडकं, लोक बेडक्याबरोबर फोटो काढायला लागल्यात.
आणि बेडकीवर फोटो काढून.
दुनिया इकडे तिकडे झाली. चला जाऊया. म्हणजे आभार मानूया ह्या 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 व्यक्तीनं आम्हाला इथं आणलं.
आमचे आभार माना आणि तुम्हाला फोटो काढायला पॉइंट नवीन शोधून दिला.
आमच्या देवा कुठं आणून ठेवला आहे. पॉईंट नवीन शोधून दिला. तुम्ही काय येऊ नका इथं, चांगल्या पॉईंटला जावा. तर भावानो इथं foreigner China, this is China, तुम्हाला लोक दाखवतो आहे. तर भावानो गोव्याचा विषय लय हार्ड आहे, काय सांगू काय. इथं आमच्या इथं सायकल पडल्यात, आम्ही वैतागून गाडी घेतली आणि सायकल फिरवायला बंद केली. आणि इथं बघा 50 रुपये देऊन सायकल फिरवायला लागले आणि फोटो काढायला. आणि आमच्या इथं सायकल पडल्यात आणि आम्ही असं गंजायला लागले, गंज गंज लागलाय गंज.
कुजून चालल्यात
आम्ही सायकल यूज करून झाले आणि इथं फोटो काढाय 50 रुपये द्यायला. तर चला भावानो 5 मिनिटासाठी तर यांचा स्पॉट बघितलो, नुसतं पैसे घालवायचा विषय आहे.
5 मिनिटासाठी.
जाऊया, गाडी आली आपल्या इथं, ड्रायव्हर वैतागला असेल.
इनोवा दाखवते, इनोवा दाखवते.
ही आमची गाडी, ही नव ही नव ही नव, रस्ता चुकलो वाटते. गाडी कुठे? हा इकडे इकडे आहे ड्रायव्हर वैताग.
ही पहा आमची.
तर भावानो चला मस्त गाडीत बसूया आणि बीचला जाऊया कुठल्या. तर हे इथंच 4 वाजलं, <laughs> संध्याकाळी बघा. टाटा बाय बाय भावानो, नंतर भेटू. आपण आता आलोय नेक्स्ट बीचला.
तर भावांनो
कुठलं बीच आले का?
अंजना, अंजना.
अंजना, अंजना बीच, अंजना बीचला आले.
अंजुना.
जरा काय तर खास वाटायला बघूया इथं आणि काय कसं काय काय.
तर बघा
आमची भावानो कसा आहे हे जरा लोकेशन चांगलं वाटलेलं आहे आणि आहे भारीपैकी मस्त.
तर भावानो, एकदम बेस्ट व्ह्यू आहे. खलास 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 खलास. व्ह्यू बघा, व्ह्यू खतरनाकच हार्ड. तर भावानो, आपल्याला तिकडे जायचं आहे फोटो काढायला. तर एकदम मजा आणि मस्ती करूया, फोटो बिटो काढूया. हे जरा बीच जरा खतरनाक वाटाले, विषय काय नाही, एकदम भारीपैकी जरा मजा आल्या वाटाले. तर हे लोकेशन एक नंबर आहे. तर चला भावानो, जाया, मजा मस्ती करूया. ओ भावानो, पाणी कसं उडते बघा, खतरनाक खाड आहे. खल्लास खल्लास फोटो काढलेले आहेत, एक नंबर फोटो. या ही जागा एकदम बेस्ट माझ्या मतेने.